थेंब. थोडे पावसाचे थेंब अंगावर घ्यावेत, थोडे थेंब मनावरती घ्यावेत, थोडे जमिनीने ओढावेत, थोडे गटारातही पोचावेत, थोडे रस्त्यात पडलेल्या खड्ड्यातही पोचावेत, थोडे दफनभूमीवर पडावेत, थोडे वेश्यावस्तीत उतरावेत, थोडे वृद्धाश्रमातही वळावेत, थोडे अनाथाश्रमात बागडावेत, थोडे गरीब वस्तीत हिंडावेत, थोडे श्रीमंताच्या वस्तीत सुद्धा. भेदभाव करत नाहीत पावसाचे थेंब. मग कोण देतं थेंबांना आभाळातून कोसळताना संस्कार? थेंब निर्मळ, थेंब पवित्र, थेंब निष्पाप, थेंब जीवन. हाच पावसाचा थेंब जमिनीवर उतरतो, विभागला जातो माणसा माणसात, होतो बाटलीत बंद. आता कळू लागेल त्याला गरीब श्रीमंतातील भेद, शेतकऱ्यांची व्यथा, दुष्काळाची कथा. तो पावसाचा थेंब जमिनीत उतरलेला काही करू शकत नाही. त्या थेंबाने आता स्वातंत्र्य गमावलेलं असतं आणि संस्कार निथळून गेलेले असतात अंगावरून, जसा एक थेंब निसटतो हिरव्या पानाच्या देठावरून. आधी पाणी महत्त्वाचं होतं, आता पाण्याची किंमत महत्त्वाची आहे. आता पाण्याला फुकट मागू नये हा संस्कार रुजतो आहे. नीतिमूल्याची घसरण पावसाच्या सरीसारखी प्रत्येक छपरा छपरावर, इमारत बंगल्यावर, कचेऱ्यांमध्ये, ऑफिसात जागोजागी टपटपताना दिसते आहे. हे तहानेचं वास्तव माणुसकीचे ओठ कोरडे करते आहे.